corona काळात आणि महापुरामुळं काम करणं शक्य नव्हतं, तरीही उर्वरित दोन वर्षांच्या काळात खासदार धैर्यशील माने यांनी तब्बल आठ हजार दोनशे कोटी रुपयांचा निधी हातकणंगले मतदारसंघात खेचून आणलाय. त्यामुळं इथून पुढेही मोठ्या प्रमाणात निधी आणून मतदारसंघाचा विकास साधण्यासाठी धडपडणाऱ्या धैर्यशील माने यांना ताराराणी पक्षातर्फे रात्रीचा दिवस करून उच्चांकी मतांनी निवडून आणू असा विश्वास आमदार प्रकाश आवाडे यांनी व्यक्त केला. हुपरीमध्ये आयोजित सभेत ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं आमदार प्रकाश आवाडे यांच्या नियोजनातून ताराराणी पक्षाचा मेळावा पार पडला. यावेळी आमदार आवाडे यांनी खासदार धैर्यशील माने यांच्या कार्यकर्तृत्वाची प्रशंसा केली. खासदारकीच्या काळातील तीन वर्ष corona आणि महापुरामुळे वाया गेली असतानाही उर्वरित दोन वर्षात हातकणंगले लोकसभा मतदारसंघात धैर्यशील माने यांनी तब्बल आठ हजार दोनशे कोटींचा निधी खेचून आणलाय. अजूनही निधी आणून मतदारसंघाचा रचनात्मक विकास साधण्यासाठी त्यांना पुन्हा निवडून देण्याची गरज आहे. त्यासाठीच आपण महायुतीचा आघाडी धर्म पाळत धैर्यशील माने यांच्या पाठीशी राहण्याचा ठाम निर्धार केला असून त्यांना ताराराणी पक्षातर्फे रात्रीचा दिवस करून उच्चांकी मतांनी निवडून आणू असा विश्वास आवाडे यांनी व्यक्त केला. गेल्या दोन वर्षात आठशे कोटींहून अधिक निधी एका हातकणंगले तालुक्यात आणला असून आपल्यावर टीका करणाऱ्यांनी हे ध्यानात घ्यावं. आमदार आवाडेंच्या पाठिंब्यामुळे आपण विजयी होणार यात शंका नसल्याचं धैर्यशील माने म्हणाले. यावेळी ताराराणी पक्षाचे शहर अध्यक्ष अण्णासाहेब शेंडुरे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राहुल आवाडे, उद्योगपती महावीर गाठ, गोकुळचे संचालक मुरलीधर जाधव, जवाहरचे उपाध्यक्ष बाबासाहेब चौगुले, संचालक सूरज बेडगे यांनीही मनोगत व्यक्त करत धैर्यशील मानेसारख्या उत्तम नेतृत्व आणि कर्तृत्वाच्या पाठीशी राहून त्यांना मताधिक्य देऊ अशी ग्वाही दिली. या मेळाव्याला शिंदे गटाचे तालुकाध्यक्ष अजित सुतार, भाजपचे शहर अध्यक्ष सुभाष कागले, अनिल कांबळे, अमेय जाधव, किरण कांबळे, विद्याधर कांबळे, मोहन वायंगडे, विलासराव खानविलकर, सरपंच दादासाहेब मोरे, राजू मगदूम, शिवाजी पाटील, संगीता नर्दे, प्रकाश जाधव, बाळासाहेब रणदिवे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.